तुम्हाला कसं वाटतंय आज ऋषी पंचमीला आल्या नदीवर?
मला नदीवरच आवडते.
भावना व्यक्त करा.
मला नदीवरच आंघोळ करायला आवडते, घरात नाही आवडत. जय जय जय. बस.
रडू थांबलं आता.
आरतीच पाहिजे. तिला आरतीच पाहिजे.
आमची प्रियंका किती वर्षातून तिने टप घेतला असेल वजनाचा एवढा पहिल्यांदा. आज आहे गणपती पूजन आणि उद्या आहे ऋषी पंचमी. त्यानिमित्त आम्ही एवढ्या भाज्या आणल्यात. ऋषी पंचमीची भाजी बनवायची, त्यासाठी इथे भाज्या आणलेल्या आहेत. अळूची भाजी आहे ही, ही आहे केवळ्याची भाजी, ही आहे टेकड्याची भाजी, शेवग्याचा पाला आहे, देठ आहेत राते देठ, घोसाळी, शिरोळी, ही आहे कोंबड्याची भाजी, ही आहे नालीची भाजी, हा आहे सुरण, ही आहे कच्ची पपई, हा आहे लाल भोपळा आणि माठाची भाजी, कंटोली, तोंडली, वांग अशा बऱ्याच भाज्या याच्यात आधीच कट करून घेतल्या मी व्हिडिओ बनवायच्या आधीच. आणि उद्या आता ऋषीपंचमीचा भाजीचा प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला दाखवला जाईल. तर भेटूया आता उद्या, तोपर्यंत आम्ही या सगळ्या भाज्या कट करून घेतोय. आज ऋषीपंचमीची सकाळ आहे आणि सगळ्या भाज्या छान अशा चिरून घेतल्यात. इथे आपण ना 21 प्रकारच्या अशा भाज्या घेतलेल्या आहेत. इथे आपण मोठ्याचं तेल घेतले, वर्षातून एकदाच मिळतं. आदिवासी बायका असतात मार्केटमध्ये विकायला हे घेऊन आणि खूप रेअर असं हे तेल मिळते. इथे आपण सेंधव मिठाचा वापर करणार आहोत. तेल कडवून घ्यायचं सुरुवातीला, हिरव्या मिरच्या टाकायच्या फोडणीला. या मिरच्या सुद्धा माझ्या आईने कुंडीमध्ये लावल्या होत्या. ऋषीपंचमीच्या भाजीमध्ये वापरल्या जाणाऱ्या भाज्या, तेल आणि मीठ वगैरे सगळं ही बायकांच्याच कष्टाचं असतं, माणसांच्या किंवा बैलाच्या कष्टाचं असं काहीही यात वापरलं जात नाही. हेच विशेष असतं ऋषीपंचमीच्या भाजीचं. भाजीला फोडणी देऊन घेऊया, झाकण देऊन आणि भाजी वाफवून घेऊया. या भाजीला शिजायला वेळ नाही लागत, कारण सगळ्या पालेभाज्याच आहेत आणि छान अशा शिजून निघतात. कांदा लसूण विरहित अशी ही भाजी असते. चवीसाठी इथे आपण आमसूल घेतलेत आणि चिंचेचा कोळ घेतलेला आहे, गोळी घेतली, मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवायचं आहे. इथे मी एक ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, भाजीला छान अशी चव येण्यासाठी. या भाजीसोबत रात्या तांदळाची भाकरीही बनवली जाते, ती सुद्धा विदाऊट नांगरणी वगैरे केलेली असते. रात्या तांदळाच्या भाकरीचा प्रॉपर व्हिडिओ मी बनवलेला आहे, कोणी पाहिला नसेल तर प्लीज पहा. आज ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीसाठी आम्ही आज नदीवर आलो. नदीला किती पाणी आहे बघा. ही काळू नदी आहे आमच्या गावची आणि इथे वहिनीने खाली रांगोळी काढायला घेतली ऋषींची. तुम्हाला दाखवते एक मिनिट.
इथे 21 ऋषी काढले रात्या तांदळाच्या पिठापासून आणि सगळी फळं वगैरे मांडून घेतलेत. पूजेची तयारी चालली. सगळ्या बायका इथे पूजा करतायत. इथे आमची मोठी वहिनी शंकराची पिंडी बनवते पूजा करण्यासाठी आणि हे सगळं पूजेचं मांडून ठेवलेत, फळं वगैरे, आरतीचं ताट. आता तिथे भाकरी हे करतील.
दुसरी लाईन लावा.
ऋषींच्या भाकरी नैवेद्य ठेवून
नऊ ठेवताना ठेव ना अशी लांब लचक, लांब लचक ठेव फळं मांडून तशी.
ऋषींचा नैवेद्य ठेवायला घेतलेत. 21 ऋषींना 21 पत्रावळीत नैवेद्य ठेवायला घेतलाय. इथे पण ठेवा एक मिनिटाला जाते.
माझा हात वल्लत.
हाय का? ए बाई, ही आमची भाची आहे मावशी.
माझा हाय कर
मावशी मन दर्शन घेऊन आले. मावशीला बरं नाही तरी पण ती नदीवर आले.
आई तिकडे जायला लागेल तुम्हाला पाणी घेऊन.
वहिनीने पिंडी बनवली. मग काय बोलाल तुम्ही पिंडी बनवले?
ये बा आता हात माखलेन माझं.
तुम्हाला कसं वाटतंय आज ऋषी पंचमीला आल्या नदीवर?
मला नदीवरच आवडते.
भावना व्यक्त करा.
मला नदीवरच आंघोळ करायला आवडते, घरात नाही आवडत.
म्हणून वहिनी आले नदीवर, मस्तपैकी पिंडी पण बनवली वहिनीने.
आईने ताट घेतलं ना
सगळ्यांची घे ग आरती करताना. चिल्लर आणले.
आईने.
नंतर आपला ग्रुप फोटो.
हा ठीक आहे, जे आणलंय त्याला जे आणलंय त्याला, जे नाही आणलं तर विचार करते.
ए लायटर आहे ना तो दे ना.
घ्या घ्या घ्या, पेटव हे केलं तर लगेच आम्हाला पाया पडू दे.
नदीवर आलोय, ऋषी पंचमीचा दिवस आहे आणि आमच्या इकडे ना ऋषी पंचमीला नवस बोलतात. तर इथे लहान बाळ रडते आणि तिचंच काहीतरी नवस आहे. किती वर्षाचं आहे? वर्ष झालं का?
एक वर्ष हो झाला.
1 वर्षाचं बाळ आहे आणि कशाने जोखायचं आहे?
एक वर्ष. जय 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 दे तिला करायला.
फळामध्ये. अच्छा, काल आमच्या दादूला पण फळामध्ये जोखलेला.
देतो देतो दे तिला आरती दे. हा घे घे, पकड पकड.
तरजू पण घरून घेऊन आले त्या.
तिचा पोरीचा घ्या तिला घ्या, ती घेते.
मस्त. हा
जय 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 जय. बस.
रडू थांबलं आता.
आरतीच पाहिजे तिला, आरतीच पाहिजे. हा.
मजा आली तिला आता.
काल्याची भाजी.
ये मजा आली. फळं आणलेत, फळामध्ये जोखायचंय लहान बाळाला.
तिला काढून ठेव.
उचलला.
एक दोन काढून ठेव. अशी दोन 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 काढून ठेव. 22 किलो. घरांची लोक
अटळी गावात राहता का तुम्ही? हिला ओळखते, आमच्याकडेच राहते बॅक साईड. कोणाची मुलगी आहे? नवस कोणी बोललेला? अच्छा अच्छा, मुलगी पाहिजे म्हणून नवस होता. अरे वा, छान. फळामध्ये जोखलेली मुलीला. नाव काय मुलीचं? आराध्या. ठीक आहे, हाय कर. अरे बापरे.
मग आता वलाय ना, वलाय ना.
ऋषी पंचमीची आमची सगळी पूजा झाली. आता प्रसाद वगैरे खाऊन आम्ही घरी चाललो. बाय.
चल आता.
आमची प्रियंका किती वर्षातून तिने टप घेतला असेल वजनाचा एवढा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. हाय हाय ताई, हाय.
आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. Bye bye.
Like करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक बाय.